सांगलीतून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना सध्या समोर येत आहे. काजल चेतनसिंग हजारे आणि देवांश चेतनसिंग हजारे असं मृत झालेल्या माय लेकाची नावे आहेत. तर नक्की काय घडलेलं होतं ते पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. मिळालेल्या माहितीनुसार काजल ही आपला मुलगा देवांश याच्यासह नाताळाच्या सुट्टीसाठी इस्लामपूर येथील माहेरी आली होती. चिकोडी येथील गावी परतण्यापूर्वी किल्ले मच्छिंगड येथील नातेवाईकांना भेटण्यासाठी पती चेतन सिंग याच्यासोबत दुचाकीवरून सकाळी तिघे निघाले होते. बहे ते नरसिंहपूर दरम्यानच्या रस्त्यावरील खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात दुचाकी त्यांची घसरली. त्यामुळे काजल आणि देवांश रस्त्यावर पडून डोक्यास गंभीर मार लागून जखमी झाले. मग काजल हजारे यांना शहरातील खाजगी रुग्णालयात तर मुलगा देवांश याला कराडच्या कृष्णा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचार सुरू असतानाच दोघांचाही मृत्यू झालेला आहे. 28 वर्षीय आई आणि 5 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाल्याने अनेक लोकांनी हळहळ व्यक्त केलेली आहे. 2023मध्ये अनेक लोकांचे खड्ड्यामुळे जीव गेलेले आहेत. त्यामुळे 2025मध्ये आता तरी सुधारणा केली जाईल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे.